कार्य तुमचे, सहकार्य आमचे. शांत निसर्गरम्य ठिकाणी असलेले हवेशीर, भरपूर प्रकाश, सुंदर परिसर, सर्व सोयींयुक्त मंगल कार्यालय म्हणजेच नक्षत्र लॉन्स. आमच्याकडील उपलब्ध सुविधा: संध्याकाळीच्या लग्नासाठी प्रशस्त गार्डन, जेवणासाठी प्रशस्त हॉल, गाडी लावण्यासाठी पार्किंग सुविधा, लाईट डेकोरेशन, भव्य स्टेज व्यवस्था, वधू वरांसाठी स्वतंत्र रूम्स व त्याचप्रमाणे प्रशस्त हॉल. मग त्यासाठी आजच आम्हाला संपर्क करा. नक्षत्र लॉन्स, स्टेशन रोड, पाटस, तालुका दौंड, जिल्हा पुणे. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ सव्वीस चोवीस सव्वीस तसेच शहाऐंशी एकोणसत्तर एकोणसत्तर चाळीस झिरो दोन. धन्यवाद.